बरी आहे रे कामाला.
लय मेहनत लागतं पण रे. बारा पुत्राला बोलतो मी, ये बाबा, रिक्स नाही घेऊ शकत. बघा बघा, कधी पण पडू शकते बघा. सगळाच मॉरल पाय नाही. मस्त. क्या बोलता
लेना भाई, एक से एक चीज ला देंगे ना भाई.
फॉर्मल में बहुत भारी भारी दिखत आहे रे तू. एकदम युनिक पॅन्टी बघा कसल्या भारी आहेत. बऱ्यापैकी बऱ्याच आहेत, म्हणजे तेवढं पण हे नाही. हे बघा क्वालिटी.
ट्वेल्व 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 बारबी बंटी भाई के पब्लिक के लिए खाली तीन सौ रुपया.
हा हा
क्या बेच रहे हैं? पानी बेचे और क्या बेचे? कौन सा पानी बेच रहे हैं? बिसलेरी. बिसलेरी ओरिजिनल है लोकल?
बिसलेरी.
दिखाइए जरा.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता दुकानावरती आलोय. सकाळच्या वाजलेत पावणे सात वाजलेत. अं, आईने बॉलर आणले बघा, कसली मोठी बॉलर आहे. आई ते तोडते बघा. ही बॉलर तर बघा कसली मोठी आहे. आई किती किलोची असेल?
यो सत्तर ऐंशी किलो असेल मग.
सत्तर ऐंशी किलोचा यो बॉलर का पाकाट?
बोला बोला.
बोलार. यामध्ये दोन प्रकार असतात, बॉलर पण असतात आणि पाकाट पण असतात. ही बॉलर आहे, कसली मोठी आहे बघा ना. दादा पण आताच बर्फ घेऊन आलेला आहे आणि अर्धा मावरा लावून झालेला आहे. अं, आईने सुरमई आणल्या आणि पोपट मासा आणल्या, तिकडं टोल मासा सगळंच. हे बघा, त्या डोकंच किती असेल
रिटर्न रिटर्न
बाबो. हम हातावर मारशीला
नको नको सर.
भीती वाटतंय. सो चला पहिले सर्व मावर वगैरे लावून घेऊ, लगेच तुम्हाला भेटतो. तर काही सकाळच्या नऊ वाजलेत, आपला सर्व मावर वगैरे लावून झालेला आहे आणि सर्व साफसफाई आज दादानीच केले. एक एक लादी बर्फाची बी कापले दादानी. आज दादा दुकान बंद आहे म्हणून गे कोपऱ्यात चॅटिंग करतोय
अरे विकीला मेसेज करत होता रे, नंबर दिसतील ना म्हणून.
एकीला. सो चला सर्व साफसफाई केले. तो समोर जो पाणी असतं ना आपल्या इथं, अं, जेणेकरून गिऱ्हाईकाला जरा होशली वाटतं, तो पाणी आपण निपलून घेऊ पहिले. हे बघा दादा, का एक साईडला कर दादा ती. हे आपल्या दादानी नाली केली म्हणून जरा सोपं वाटतं पाणी जायला, नाही ते ते अख्खा भरलेला आता यो. आज दादा आहे आपल्याला जरा आराम आहे. आपला आपलं दोन तीन कामं वाचले आज दादा आहे, टेन्शन नाही काय.
ती नाही सगळी वाचली.
सगळी कशी वाचली का त्या मी पाजवल्या. आज एक दिवस का एक दिवस पण नाही झाला अजून, म्हणजे दोन घंटे झाले असतील. एक बर्फ कापलं, एक बर्फाची लादी कापले तर एवढा बोलून दाखवला बाईने.
या आयटमची शपथ कुठे काम केला?
हा आयटम नाहीच आता कशी शपथ घेऊ. <laughs> असं मस्ती वगैरे चालूच असतं आमची, तुम्ही काय मनावर नका घेऊ.
दादा एक साईडला जमा कर, आपण उचलून फेकून देऊ दादा. तर काय सर्व काम करून झालेलं आहे, आता मस्त नाश्ता करून घेऊ. नाश्ता पण आणलेला आहे, मामा तर नाही घेऊन आले पण मिसळ पाव आणलेत. एक साईडला आई पण खाते, आता मी आणि दादा एकत्र खाऊ, कारण की आईला कसं तरी लागतच नाही त्या मिसळ पावमध्ये. तर आम्हाला तरी वगैरे सर्व काय चालतं. आईचा कसा तोंडाची आग होते नाही. चला या मस्त मिसळ पाव खायला. दादा खा पटकन यार, काय मोबाईल बघत बसलाय दादा, खा ना. चल कस्टमरला तोपर्यंत खाऊन घेऊ, नंतर काय माहित टाइम भेटतो का नाही. टाइम भेटो ना भेटो, पण तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा, असंच प्रेम करत राहा आपल्यावर. तर चला या मस्त नाश्ता करून घेऊ. चला तर काही पोचालेत बघा मस्त, पोचा बघा किती हिरवेगार आहेत. लवकर लवकर या पोचे घेऊन जा आपल्या दुकानातून. हे बघा किती हिरवे हिरवेगार आहेत, मालच बघा तुम्ही कसा. हे बघा आत्ताच आलो घरी. सो आई मावऱ्याहून आलती तर डायरेक्ट दुकान वगैरे लावूनच आई फ्रेश व्हायला आले घरी. सो आता आई फ्रेश होईल तोपर्यंत थांबू पाच दहा मिनिट, लगेच जाऊ दुकानावर. सो चला, आपली कबुतर होती जरा कमी झालेत आधी तर लय कबुतर होती पहिले. तर काहीच दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दुपारचे बारा वाजलेत. सो आज गुरुवार आहे त्यामुळे कस्टमर काय नव्हतेच आज. असं पहिल्यांदाच म्हणजे कमी म्हणजे जे खाणारी होती तेच, जे गुरुवारी खात नाही ती लोक नाही आले, जे म्हणजे गुरुवार वगैरे पाळत नाही तेच लोक आले. दादा याला कडी नाही लावणार, नको टप. सो चला याला टप बी द्यावा लागेल. लय वाईट का बाबा. पाठी घे पाठी घे, आई शिवा दे. कस्टमर होते सकाळी, जसा मावरा लावला तसा कस्टमर यायचे चालू झाले. नंतर नंतर कमी झाले, कारण की काय माहिती का काही लोकांचा गुरुवार पण असतं आणि काही लोक गुरुवारी खात नाहीत, तीच लोक आलेली. सो मावरा आपला बरंच नेला, काही टेन्शन नाही आहे. सो दुकान तर सर्व बंद केलं. दादा जाईल टेम्पो घेऊन ना, आपण जाऊ ती गाडी घेऊन. तर ती गाडीची चाबी भेटत नाही ना, म्हणून ती गाडी आणले मग ते गाडी आणायला वैतागले येतं भाई. फक्त दिसायला शो शायनिंगलाच भारी आहे, कंटाळा येतो लय. त्याचं हँडलच लय वजन असतं. चला सर्व काय बंद केलंय दुकान ना. आज असं पहिल्यांदा झालं की आज गुरुवारी दुकान चालू आहे. भाऊबीज बी अचानक म्हणजे म्हणजे गुरुवारीच आली ना, त्यामुळं ठेवा लागला चालू. तर चला काय नाही, निघूया आता घरी जायला. हे बघा ही गाडी आणायला वैताग येतं बाई. इथं हँडल एवढा वजन आहे ना, चालवता चालवता माणसाचा या जीव निघेल, तरी पण चालवा लागेल. चला निघूया.
चला तर काय पोहोचले दुकानावरती. दुकान वगैरे काय लावलं नाही, आत्ताच आलोय. दुपारचे चार वाजलेत. मस्त गुरुवारचा बाजार वगैरे लागलेला आहे. क्या होता छोटो, गए गुरुवार बारिश गिरी थी, बहुत नुकसान हुआ ना? हाँ बबलू भाई तेरा क्या हुआ? याचा तर काय सगळं म्हणजे लय सगळे जास्त जास्त नुकसान झालं. अच्छा है ना आज दिन हमारा दुकान भी चालू था आज. आता रुक बाद में. तर चला आलो तर पहिले दुकान वगैरे लावून घेऊ आपला. वगैरे आपलं दुकान वगैरे काहीच नाही लावलं अजून. चला दुकान वगैरे लावून लगे भेटू. तर काय दुकान वगैरे लावून झालेलं आहे बघा. दादाने आपल्यासाठी मस्त लस्सी आणले. बाबू लस्सी पिये का तू? पी ना. तर चला लस्सी या दादा, लस्सी आहे का ताक? यार शिट, ताक आवडत नाही ना भाईने ताक आणले. आता एवढ्या प्रेमाने आणले ते असं टाकून तर नाही देऊ शकत. पिऊ जरासा, कसं लागतं बघू. मला ताक आवडतच ना बिलकुल. बघू आज बाजार आहे तर बोलल्यावर बाजारात जरा मजा करू. आज आपला पहिलाच ब्लॉग असेल, बाजार अख्खा दाखवू. काय वाजले साडेपाच वाजले. दादा गेला बर्फाला. सो ते दीड लाख ते बर्फाचे ते कापून घेऊ. जो तोपर्यंत दादा येईलच. आज गुरुवारचा बाजार पण आहे, प्लस ट्रॅफिक वगैरे, ट्रॅफिक लागेल आता, लागली तर नाही आहे सध्या, पण लागेल, नक्कीच लागेल. ट्रॅफिक लागले आपल्या कोलेगाव नाक्यावर शोभा नाही वाढत. तर चला पहिले पहिले आपले म्हणजे आपला जो काम आहे तो करून घेऊ. ते दीड लादी बर्फाचे कापून घेऊ. हे बघा. सो चला कापून घेऊ, जोपर्यंत म्हणजे तोपर्यंत दादा येईल, बघू नंतरच्या नंतर. तर गाईज फ्रीज मध्ये बर्फ वगैरे फुल भरलाय बघा. फुल म्हणजे थोडीशी लेवल बाकी आहे, पण तरी पण फुलच समजा. दादा पण आलाय मस्त. बर्फाचे पूर्ण पाच लाद्या आणल्यात, कारण की उद्या शुक्रवार आहे की उद्या टाइम नाही भेटणार, त्यामुळं तो पाच लाद्या घेऊन आलाय बर्फाच्या. लय रिक्षी काम आहे बाबा हे बर्फ उतरवायचा,
मग बरी आहे रे कामाला. मग कशी
लय मेहनत लागते पण रे. पुऱ्या पाच लाद्या आणल्यात. पाचवी लादी बसल का नाही का माहिती इथं. तरी पण हे कसं उतरवतात बघू. दादा तर दिमाग लय आहे आमचे, कसं उतरवलं बघा फक्त तुम्ही. मला तर जमत पण नाही उतरवायला, मी दादालाच बोलवतो. दुकान चालू असलं तरी त्याला बर्फ उतरायला बोलवतो मी. ये बाबा, रिक्स नाही घेऊ शकत. बघा बघा कधी पण पडू शकते बघा.
सगळाच मोरल, पाय नाही
हाताने पकडते, मला माहित नाही.
पाय नाही, सगळाच मोरल. एक एक लादीचा दीडशे किलो वजन ना दादा?
पंखा बंद कर.
खलतील ना लगेच. बस ताईला इथंही पंखा बांधतात आणि त्या साईडला पण पंखा आपला, दोन दोन पंखे. आईचं मन इथं मावऱ्यावर नसला तर इथं पंखा आहेच. मग इथं बसायचं ना मन झाला की तिथं बसाल, तिथं झोपल पालकावा, म्हणून तिथं पण एक पंखा लावलाय. सो आता ब- गुरुवारचा बाजार लागलाय न, जसे जसे पब्लिक वाढतच चालले गुरुवारच्या बाजारातली. हे बघा, खरेदीला लोक यायला लागलेत. हे बघा. तर काय सर्व मार्केट वगैरे लावून, म्हणजे सर्व मार्केट लागलेलं आहे. तर आपण जाऊया बबलूच्या इथं, पॅन्टी वगैरे बघू, असं टाइमपास करू जरा, असं मार्केट बी फिरवतो तुम्हाला. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघू. चला, मार्केट लागले ते, तर चला आलोय बबलू भाईच्या इथं मस्त. क्या बोलता
लेना भाई, एक से एक चीज ला देंगे ना भाई, एकदम कड़क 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 कड़क.
फॉर्मल में बहुत भारी भारी दिखत आहे रे तू. एकदम युनिक पॅन्टी बघा कसल्या भारी आहेत. बऱ्यापैकी बऱ्याच आहेत, म्हणजे तेवढं पण हे नाही. हे बघा क्वालिटी.
ट्वेल्व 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 बारबी बंटी भाई के पब्लिक के लिए खाली तीन सौ रुपया.
हा हाँ, कहाँ पे कहाँ पे?
अपना आई के पीछे कोलेगांव मच्छी वाली आई के पीछे एस पी संते.
<laughs> सबको पता ही है. कितने ठिकाणी मार्केट लगा था तुम?
हाँ
मार्केट कहाँ का लगा था?
अबे भाई शुक्रवार शुक्रवार, शनिवार, रविवार, गुरुवार, फिर इधर मंडे लगाता है.
बहुत मेहनत है यार. हाँ,
हफ्ते का पूरा सात का सात मार्केट लगाता है, बोला ना.
तर बघा काही मस्त पॅन्टी वगैरे आहेत पाहिजे इथं, एकदम खतरनाक.
ठीक है ना, तीन चलो.
हे आपल्या दुकानाच्या मागे त्याचा शॉप आहे. हे बघा.
बैगी भी लाया ना भाई चार सौ में, सिर्फ बैगी चार सौ में, बैगी सिर्फ चार सौ रुपये में कोई भी ले ये ना भाई, एक से एक बैगी लाया.
हा, बॅग भी बेचता है भाई, क्वालिटी वाले पॅन्ट विकतो ह्यो बी. चांगल्या बॅगी बिगी आणल्यात बघा.
क्या बेच रहे हैं?
पानी बेचे और क्या बेचे?
कौन सा पानी बेच रहे हैं?
बिसलेरी.
बिसलेरी ओरिजिनल है लोकल?
बिसलेरी.
दिखाए जरा, ओरिजिनल है लोकल?
काय बार सॉरी, बाजार बघा कसा लागले.
नहीं नहीं दिखा, दिखा, इसको चाहिए. घर का बना हुआ नहीं ना पानी?
हे बघा, सर्व लेडीजला जे लागतील ते सर्व वस्तू इथं बाजारात भेटतील आपल्या.
बोल ना, ओरिजिनल है, ओरिजिनल
हे बघा, मेकअप पिकअप सामान सगळं इथंच आहे,
आइए पचास में लीजिए.
स्वस्तान मस्त. आताच बाजारात फिरून आलो जरा, बबलू बबलू भाईसोबत जरा बोललो बिललो, बरा वाटला. अं, जरा बाजार फिरवायला कसं आपल्याला पब्लिकमध्ये जरा कॅमेरा पकडायला बी लाज वाटते, म्हणून आपण इथंच मोठपणा करतो, बाहेर नाही करत. सो चला आता मामा बोलले तर भाकरी घेऊन येऊ, तर चला पहिले भाकरी घ्यायला जाऊ. अं, वहिनीचे काय पैसे बाकी आहेत ते पण देऊन येऊ. आणि आता नाक्यावर ट्रॅफिक लागायची पण चालू झालेली आहे, ते आपला नेहमीप्रमाणेच कोलेगाव नाक्यावर ट्रॅफिक लागतंच. हा नंबर बी आला गाडीचा फायनली. तर चला, ट्रॅफिक पण लय लागले, पूर्ण ट्रॅफिक जाम झाले. आता इथून गाडी कशी घालाय घालायची तेच विचार पडले पूर्ण पूर्ण. म्हणजे तेवढी नाही, अं, आरामात आरामात सर्व ट्रॅफिक वगैरे क्लिअर होते. आता बघू किती टाइम लागतो किती नाही ट्रॅफिकला.
हे बघा, हे नंबर पण आला आपल्या गाडीचा. हे बघा, बाजारात कट बी झाला वाटतं. सो किती मामा, किती महिने लागले?
याला
एक महिन्यानंतर आला ना नंबर?
नाही, तेरा तारखेला टाकली ती, आजची तेवीस, दहा दिवसात आला.
दहा दिवसात नंबर आला बाई. म्हणजे पहिले बी एक गाडी घ्यायची होती तेव्हा पण महिना लागला ना तर नंबर यायला. त्या नंबरसाठी आम्ही पहिलं गाडी नाही घेतलेली आणि आता तेरा दिवसात नंबर आलेला आपला, काय टेन्शन नाही. लावला का नाही नंबर? दादा बसवतो
नाही, सोमवारी येईल.
सोमवारी. चला जाऊया, भाकरी घेऊन येऊ. गाईज वहिनी बघा
वीस एक लई.
आताच काहीतरी कांदा वगैरे कापत होते. त्यांच्या इथे मी आलो कारण की इथे गाडी लावलेली. आपल्या कोलेगावला ट्रॅफिक लय झाली ना, आखे बाजार भरला ना म्हणून पूर्ण ट्रॅफिकने भरलेला. आता जरासे क्लिअर झाले, जसं इथं गाडी लावली तसं इथं क्लिअर झाला. पण चला आता लावले तर लाव, या भाकरीत घेऊन जाऊ. काय संध्याकाळच्या वाजले साडेआठ वाजलेत. दादा आणि तो कुठं गेलाय काय माहित नाही. तर आपण आपलं एक काम आहे तो करून घेऊ, काते वाजवायचा, कारण की उद्या शुक्रवार आहे, त्यामुळं जो काम आहे ना तो आपला करूनच घेऊ, कारण की नंतर टाइम भेटणार नाही. बर्फ वगैरे कापून झालेला आहे, फक्त मावरा ढाकण्यापुरता बर्फ कापायचा आहे, बाकी फ्रीज वगैरे भरून ठेवलेला आहे मी. तर चला पहिले एक काते आहेत ना ते पाजून घेऊ. या आईने पहिले दादाला सांगलेला, लगे मला बोलली तू पाजव. चला या काते पाजून ठेव. ही मी पाजवलेली काती या दादाने लगेच काढली बाहेर, नक्की तिला बी जंग लागला बघा. लवकर लवकर काते पाजून लगे भेटू तुम्हाला. चला तर गाईज दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.